पाहू शकता की खुराला मजबूत आहेत. मारा नसल्यामुळे इकडची जनावरं खुराला खूप मजबूत आहेत आणि आखीव रेखीव देखणे पण आहे. गळवण खूप कमी
थोडी कमी
आणि बाल भोवरी बट्टा अजिबात येणे भानगड नाही. अंगालागत केस असल्यामुळे देखणेपणा पाहू शकता. पातळ कान एकदम नाजूक. डोळ्यांचा देखणेपणा पाहू शकता कसं आहे.
तोंड करू
नाकाची ठेवण आपल्या जुन्या खिल्लारसारखी आहे. डोळे पाहू शकता. कपाळाची ठेवण कशी आहे. नाकपुडी,
काळी.
चेहऱ्याच्या कपाळाच्या मध्ये पाहू शकता. दोन्ही शिंगा दोन्ही शिंगाच्या मध्ये जुन्या खाणीत अशी गोळी येते ना मध्ये, दोन्ही शिंगाच्या मध्ये
हम्म हम्म हम्म
पाहू शकता. आदत आहे.
हो, ठीक आहे. आदत आदत.
ह्याचं वय काय झालं बाबा आता?
वय दोन वर्ष झाली की.
दोन वर्ष झाले. अजून आदत आहे, दात लावला नाही.
नाही नाही,
तरी पण गाय भरवाय चालू केला.
चालू केलं आत्ता.
किती गाय भरवल्या आतापर्यंत?
आठ नऊ भरले.
आठ नऊ गाय भरवल्या. ह्याची काय खाण माहीत आहे का, वंशावळ वगैरे?
वंशाळू ते ह्याच्या आणली स्वामीजवळ नाग.
नागच्या स्वामींकडून घेतला एक वर्षापूर्वी.
हां,
काय वय होतं घेताना?
घेताना वरीस व व वर्षा आत होता.
एक वर्षाच्या आतमध्ये होता.
आता एक वरीस झाला, दोन वर्ष झाली.
त्यांनी सांगितलं नाही की कुठल्या वळूची वंशावळ इथं नाही,
आता आम्ही विचारलं नाही हो.
विचारलं नाही.
आरवाडी
आरेवाडीला विकला होता. आरेवाडीला कोणाला विकला होता?
कोळेकर.
कोळेकर यांना विकला. तिथून तुम्ही आणला. पाहू शकता अशा प्रकारचे खिल्लार वळू ह्या भागामध्ये आहेत, कवठे महांकाळ तालुक्यामध्ये.
काय दत्त.
पाहू शकता कवठे महांकाळ व मिरज तालुक्यामध्ये अशा प्रकारचे काटाळ एकदम चिवट आणि रोगप्रतिकारक शक्ती असणारे आणि माळरानातले खुराला मजबूत, शेपटीला गोल एकदम बारीक शेपटी चापकासारखी.
आणि कान पातळ, चेहऱ्याला देखणेपणा, खूप सुंदर जबरदस्त आखीव रेखीव असे खिल्लार बैल आहेत, खोंड आहेत.
आता काढा.
पाहू शकता सुंदर देखणेपणा कसा आहे. अशा प्रकारचे वळू नैसर्गिक रेतनासाठी पण चालू आहेत. अशा प्रकारचे खिल्लार खोंड कालवडी तुम्हाला ह्या भागामध्ये भेटतात. आवर्जून भेट द्या सलगरे भागातील गायींच्या गोठ्यांना. सुंदर आखीव रेखीव देखणे चपळ चालाक तुम्हाला जनावरं एकशे बडकरे खिल्लार पाहायला भेटतील. खिल्लार संगोपनासाठी प्राधान्य द्या, खिल्लार वाढीस प्राधान्य द्या. एक तरी खिल्लार गाय जोपासा.
वर करू काय?
पाहू शकता उभा करायची गरज नाही, त्याचे नैसर्गिकच ठेवण असे की तो आपोआपच उभा राहतोय. पाहू शकता कशा प्रकारे उभा राहतोय. वशिंड पाहू शकता, वशिंडीची ठेवण, भोवरा, चौक, मागच्या पायामध्ये अंतर आहे पाहू शकता. उंदर नक्कीतील अंतर पाहू शकता. आपलं नाव सांगा.
माझे नाव श्रीमंत कामांना मासाळ,
श्रीमंता कामांना मासाळ, गाव सलगरे, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
गाव सलगर.
मोबाईल नंबर
आपलं
मुलांचा नंबर टाकू, शामराव मासाळ यांचा नंबर टाकू.
दोन नंबर
ज्यांना कोणाला नैसर्गिक रेतनासाठी हवा असेल त्यांनी आवर्जून नैसर्गिक रेतनासाठी यांच्याकडे यावं. वळू नैसर्गिक रेतनासाठी चालू केलेलं आहे. किती फी घेताय मामा?
हजार.
एक हजार रुपये घेताय.
टेम्पो भाडं काय तिने कुठं जायचे मला घेऊन येतो काही नाही तर आपण बैलाला टेम्पोला भाडं आपण तिने ते.
तुम्ही घरपोच सेवा देताय?
हा, घरपोच.
किती किलोमीटरपर्यंत देताय?
लय झालं तरी आम्ही इथनं मिरज, सांगली, कवठा, ढालगाव.
म्हणजे पन्नास किलोमीटरच्या आतपर्यंत जाताय?
हम्म हम्म पन्नासच्या आतच, चाळीस पस्तीस चाळीस.
पन्नासच्या आत. हां हां. किती वर्षापासून वळू सांभाळताय?
आमच्या आता जवळजवळ पहिला घरचा बैल होऊन पस्तीस वर्ष होऊन गेला.
पस्तीस वर्ष झाली.
हा, पेपर आउट होत होता.
पेपरावर पहिला आमच्या स्वतः गाय वश्या.
पहिला वळू कुठला होता? काय नाव होतं त्याचं? वशा.
हां,
तो कुठल्या वंशावळीतनं होता?
या आमच्या सलगरच्या
सलगरच्या वंशावळी. कुठल्या कलरचा होता?
ती असाच होता पचित्रा.
चित्रकोसा.
हम्म.
आणि त्याच्यानंतर दुसरा
दुसरा बी ह्यो कोसाच होता,
कोसा. पाठीमागचा जो विकला तो कुठला होता?
तो कोसा त्याची वश्या आणि ह्यो ह्यो बाशे हे सुंदर्या.
आता पाठीमाग विकलेला सुंदर्या, तो कुठनं घेतला होता?
हां, तू बैल ह्याच्याच आणला होता मे येल मेल करजे.
नेलकरंजी.
हां, नितीन ह्यो काय नितीन नितीन ती सोन्याचा तिच्या दुकानात गेला त्या मालकाला.
कुणाकडून आणला होता? हां, मग तो कुठं दिला?
त्या मालकानं आम्हाला
तो कुठं दिला आता तुम्ही?
आम्ही रावळ पारत गुंडवाडी गुंडवाडी
पारसनळ गुंडवाडी. कुणाला दिला?
वाण्याचा माणूस आहे.
काय नाव त्यांचं?
काय कारण तो
किती दाती झाल्यावर दिला तो?
आम्ही सायदाती झालो.
साई दाती झाल्यावर दिला. त्यांनी कशाचं नैसर्गिक रत्नालाच वापरतात तिकडं?
नाही नाही, त्यांनी दारात सोला पाळलाय.
दारात पाळलाय आपला आवर्जून असावा म्हणून.
हा, त्यांनी गयावरच सोडत नाही.
हां हां. मग त्यांच्या दारात एकच आहे का शेती कामाला वापरतात?
नाही सुद्धा मुद्दा तसला अनेक आहे त्याच्यावर.
अजून एक आहे.
हां,
किती अंतर आहे इथून त्या गावाचं?
आम तीन किलोमीटर.
तीन किलोमीटर त्या गावाचं.
जानरावाडी रोड, जानरावाडी रस्त्याला किनार काढला म्हणा.
हां. वळू भरा यायचं असेल तर सलगरे जानराववाडी रस्त्याला तीन किलोमीटरवर एक कॅनॉल लागतो. सलगरकडून आल्यानंतर कॅनॉलच्या उजव्या बाजूच्या पट्टीने यायचं. तुम्हाला एक दगडाचा ढीग दिसेल. दगडाच्या ढिगाच्या बाजूलाच रस्त्यावरून एक पत्राशेड दिसेल. ते पत्राशेड यांचं आहे. या पत्राशेडमध्ये यांच्या रानात हा खोंड असतोय. ज्यांना कोणाला नैसर्गिक रेतन करायचं असेल, पाहायचं असेल तर तुम्ही येऊ शकता. टावर लाईन कॅनॉलच्या कडेला आहे टावर लाईन. तर वरलाकडच्या बाजूला पाहिलं की टावरपाशी दगडाचा ढीग आहे आणि दगडाच्या ढिगाच्या बाजूला चिटकून पत्राशेड आहे.
वाटला जाय पाहिजे हो.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.